नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत आपल्या raj शोरूम मध्ये, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पायथ्याशी व तसंच शनी शिंगणापूर जवळील गाव नेवाशामध्ये. तर मी आपला मित्र निखिल आपल्यासाठी घेऊन आलोय महिंद्रा कंपनीची टी यू व्ही, जी की टी सिक्स व्हेरियंट मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. सेव्हन सीटर गाडी आहे भावांनो, नक्की एकदा गाडीकडे बघा, खूप मक्खन अशी गाडी आहे. तर खास करून सर शेतकरी फॅमिलीसाठी ही गाडी अतिशय उपयोगाची आहे, कारण जमिनीवर हिची हाईट पण खूप मस्त आहे आणि हाय डिमांडेड गाडी आपली अशी टी यू व्ही आहे. तर आपण जेसीबी जे डिझेल वाहतो त्यासाठी पण ही गाडी खूप कामाला येऊ शकते आपल्याला. तर तसंच गाडी दोन हजार अठराची आहे, सेकंड ओनर आहे. तर आपल्या गाडीची आपण ऑफर डिकोट केली सहा लाख पंचवीस हजार रुपये. पण जर तुम्ही आमचे टेलिग्रामचे फॉलोअर आहात तर तुमच्यासाठी गाडी फक्त सहा लाख अकरा हजार रुपये. व तसंच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गाडीवर पाच लाख चाळीस हजार रुपयाचं लोनही होऊ शकतं. तर चला आपण गाडीचे फीचर्स बघूया. आपण इंटेरियर स्पेस ही बघू शकतात. आपल्या गाडीचा इंटेरियर स्पेस एकदम मक्खन असं इंटेरियर स्पेस आहे. मध्ये आपण बघू शकतो मित्रांनो, आपलं पॉवर स्टेअरिंग एकदम मक्खन अशा क्वालिटीमध्ये. तसंच आपल्याला दोन एअर बॅग्स ही अवेलेबल आहे ऍक्सिडेंट पासून वाचवण्यासाठी. तसंच आपल्याला चारही पॉवर विंडोज इथे अवेलेबल आहेत. तर गाडी येऊन डायरेक्ट घेऊन जाणे, कुशन कंडिशन एकदम प्रॉपर अँड टॉप कंडिशन मध्ये कुशन्स आहे. तसेच आपले एबीएस ब्रेक. तर तसंच भावांनो व मित्रांनो, तुमचं सिबिलही चांगलं लागेल. जर सिबिल चांगलं नसेल तर प्लीज येऊ नका, आणि जर सिबिल चांगला असेल तर तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन फोटो, चार चेक, उतारा आणा व गाडी घेऊन जा. तसंच मित्रांनो, आमच्या ऑफरमध्ये तुमच्याकडे दुचाकी, तिचाकी व चारचाकी असेल तर ती आपण एक्सचेंज करून टाकू. तर भावांनो, तुम्हाला तर गाडी आवडलीच असेल, तशी दुसऱ्यालाही आवडणार, तर नक्की लवकर कॉल करा व गाडी बुक करा. चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी.